सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
खोपोली शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता संवाद मेळावा. रायगड जिल्ह्यात भारतीय शेतकरी कामगार पक्ष पुन्हा एकदा मजबूत करण्यासाठी कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खालापूर तालुका व खोपोली शहरातील शेकाप कार्यकर्त्यांच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शेकापचे नेते जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीत आम्ही अपयश आलो असलो तरी आम्ही पुन्हा नव्या जोमाने उभे राहू. शेतकरी आणि कामगारांचे प्रश्न लढू, त्यांच्या हक्कासाठी संघर्ष करू. मेळाव्यात पक्षाचे संघटन बळकट करण्यासाठी लवकरच नवे पदाधिकारी निवडले जातील आणि पक्षाची कामे वेगाने सुरू केली जातील, असंही त्यांनी स्पष्ट केले. शेकापला पुन्हा मजबूत करण्याचा निर्धार या मेळाव्यात दिसून आला.
आहे, स्पष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे, पण तो विषय आता संपलेला आहे आणि नवीन दमाने आम्ही एकत्र येऊन काम करायचा आमचा शेकाप पक्षाचा विचार आहे. आणि दगा दिला, तुम्हाला पण माहिती आहे, जर एकत्र लढलो असतो तर इथे एकही सीट युतीची आली नसती. त्याच्यामध्ये झालं ते झालं, त्यांना पण शिकलो, आम्हाला पण शिकलो आम्ही. पण आम्ही जो शब्द दिला त्याप्रमाणे पाळलेला आहे. आणि गेल्या विधान लोकसभेला या ठिकाणून तिन्ही मतदारसंघातून लीड घेऊन सेनेचा उमेदवार वरती गेला होता. ते जे चित्र कायम राहिलं असतं तर वेगळ्या तऱ्हेची या ठिकाणी भूमिका आणि चित्र दिसलं असतं. मला वाटतं की आजचा मेळावा हा संवाद मेळावा आहे. कार्यकर्त्यांबरोबर आम्ही चर्चा करतो आहोत. पुन्हा याच्या गॅपमध्ये पक्षाचे प्रमुख नेते मंडळी प्रत्येक तालुक्यात येतील आणि पक्षामध्ये पुन्हा पुनर्गठन करून पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जास्तीत जास्त पदाधिकारी हे तरुण असतील आणि महिला आहे. महिला आघाडीचा आग्रह आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% महिलांचा सहभाग आहे आणि त्याच्यामध्ये संघटनेमध्ये पण 50% असावा अशी त्यांची मागणी आहे. ती मागणी त्याच्यामध्ये काहीतरी आम्ही विचार करू असं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे. आजचा पहिला दिवस आहे, 4 दिवस हा दौरा चालेल. प्रत्येक तालुक्यात जाऊन आम्ही चर्चा करणार आणि मागाहून एकत्र बसून पुढल्या या महिन्याच्या अखेरीस जिल्ह्यात पुन्हा कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात मेळावा होईल आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी निवडले जातात. आमची परंपरा आहे, 2 ऑगस्टला आम्ही पदाधिकारी नवीन निवडतो, पण यावेळेला अधिवेशन पंढरपूरला आम्ही त्याच दिवशी घेतल्यामुळे ते राहिलं, मध्ये निवडणुका आल्या म्हणून ते पुढे पुढे गेलं आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातली आमची परंपरा आम्हाला कायम ठेवायची आहे. आणि मला वाटतं जे आम्ही आमचा पराभव झाला त्याच्यामध्ये मी सकाळपासून जवळजवळ हा चौथा तालुका करतो आहे, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये चीड आहे, संताप आहे आणि जिद्दीने पुढे काम करण्याची त्यांची भूमिका मला दिसते आहे. अजून निवडणुकीच्या बाबतीत आम्ही चर्चा करत नाही आहोत, निवडणुकीच्या बाबतीत चर्चा करत नाही आहोत. पक्ष संघटनेमध्ये पूर्णपणे जी शिथिलता आली असं आम्हाला वाटतं आणि त्याच्यामुळे ज्या गतीनं, ज्या त्वेषानं काम करायला पाहिजे ते झालं नाही आहे. त्याच्यासाठी संपूर्ण संघटनेचं पुनर्गठन आम्ही करतो आहे. नवीन लोकांना संधी द्यायला मागतो, त्याच्यावर चर्चा करतो, त्याची कुवत आहे. आणि प्रामुख्यानं एक पुढे एक त्याच्यामध्ये मोठं एक चॅलेंज आहे आम्हाला आमच्याबरोबर की आलेला पदाधिकारी कायम पक्षाबरोबर टिकणाराच तिथे कसा नेमला जाईल हे बघण्याचं काम आपल्याला करावं लागेल.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.